अकोट तालुक्यातील संतनगरी म्हणून ओळखला जाणाऱ्या मुंडगाव येथे एक दिवसीय नवीन मतदार नोंदणी शिबिर संपन्न झाले. या शिबिराचे आयोजन रितेश उजिडे मित्र परिवारच्या वतीने रविवार दिनांक तेरा जुलै रोजी सुपीनाथ महाराज मंदिर मुंडगाव येथे संपन्न झाले. या मतदार नोंदणी शिबिरामध्ये दोनशे पन्नास ते तीनशे युवक युवतींनी या मतदार नोंदणी शिबिराचा लाभ घेतला. यामध्ये रितेश उजिडे, अक्षय ढोकणे व पत्रकार विशाल गवई व गावकरी मंडळी उपस्थित होते.
सुपीनाथ महाराज संस्थान मुंडगाव येथे आम्ही नवनवीन मतदार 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 नोंदणी शिबिर आयोजित केले होते. या शिबिराच्या मागचे उद्दिष्ट असे की नवनवीन युवक युवती जे आहेत त्यांना आपल्या मतदानाचा हक्क बजावता यावा व आपल्या देशाच्या विकासात सहभाग करता यावा, सहभाग घेता यावा, यासाठी आम्ही हे मुंडगाव येथे शिबिर आयोजित केले होते व असेच नवनवीन काय उपक्रम आम्ही गावासाठी व गावकऱ्यांच्या हितासाठी नेहमी आयोजित करत राहू.